Shindkheda तालुक्यातल्या दसवेल फाट्याजवळ भीषण अपघात झालाय. पिकअप व्हॅन आणि इको गाडीमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झालाय तर 4 जण गंभीर जखमी झालेत. मृतांमध्ये 3 महिलांचा समावेश आहे. जखमींना तातडीनं धुळ्यातल्या हिरे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. प्रशांत परदेशी आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. प्रशांत, नेमका अपघात कधी झालाय आणि सध्याची काय अपडेट मिळते?
हा दुर्दैवी अपघात म्हणावा लागेल, कारण की ही सर्व जी मंडळी होती ही एका आध्यात्मिक कार्यक्रमातून परत आपल्या घराकडे परतत होते. वारुळ गावाला एक कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, तिथून ही मंडळी घराकडे परतत असताना अपघात झाल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि हा जो पिकअप चालक आहे हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. मात्र निश्चितच हा अपघात दुर्दैवी म्हणावा लागेल, कारण की 5 जणांना यात आपला जीव गमवावा लागलेला आहे, ज्यात 3 महिला आहेत आणि संपूर्ण गाव परिसरामध्ये ही शोककळा पसरलेली आहे. जे जखमी आहेत त्यांच्यावरती हिरे वैद्यकीय महाविद्यालयात आणि एक खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत आहेत.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर शिंदखेडा तालुक्यातल्या दसवेल फाट्याजवळ भीषण अपघात झालाय. पिकअप व्हॅन आणि इको गाडीमध्ये समोरासमोर धडक झाली. अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला तर 4 जण गंभीर जखमी झाले.
Zee 24 taas.